आपण पाहत आहात Bharat Insight News Marathi, Hindi, Bangla.
Ekansur ते सुरगाव, एकनसूर ते सुरगाव रस्ता गोर गरीब सर्वसामान्य एकनसूर.
राष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर प्रणय भाऊ खुणे यांनी गडचिरोली जिल्ह्यातील एकनसूर आणि सुरगाव येथील रहिवासी नागरिकांची भेट घेतली. यावेळी या दुर्गम आणि अतिसंवेदनशील गावांमध्ये मूलभूत सोयी सुविधांचा अभाव असल्याची तक्रार करण्यात आली. गावांमध्ये रस्त्यांची स्थिती अत्यंत खराब असून विकास कामे व योजना पोहोचलेल्या नाहीत. डॉक्टर खुणे यांनी राज्य शासनाला या गावांच्या पायाभूत विकास करण्याची मागणी केली आणि चेतावणी दिली की मानवाधिकारच्या उल्लंघन झाल्यास सर्वोच्च न्यायालयात जाऊन याविरुद्ध कारवाई केली जाईल.
बंधू भगिनीनो, मी आज या ठिकाणी राष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचा जिल्हाध्यक्ष म्हणून या ठिकाणी हा जो वेंगनूर परिक्षेत्र आहे, जो विकासपल्ली आणि विकासपल्ली आणि रेगडीच्या परिक्षेत्रामध्ये असलेला अतिदुर्गम अतिजंगलव्याप्त अशा प्रकारचा हा गाव या ठिकाणी आहे. आणि या गावामधील ज्या रस्त्यावर आम्ही उभे आहोत तो रस्ता स्वातंत्र्याच्या इतक्या वर्षापासून अजूनपर्यंत झाला नाही आणि ही फार खे खेदजनक आणि दयनीय अशी गोष्ट आहे की आपला देश एकविसाव्या शतकाकडे वाटचाल करतो आहे, सगळीकडे डिजिटल करण्याचं काम सुरू आहे, परंतु गडचिरोली जिल्ह्यातल्या या शेवटच्या माणसाला त्यांचा न्याय आणि हक्क की ते चांगल्या रस्त्यावरून चालतील, चांगल्या रोडवरून जाण्या येणं करतील अशी अवस्था आजही या ठिकाणी झालेली नाही. मी या ठिकाणी एकनसूर आणि सुरगावमध्ये राहणारे जे नागरिक आहेत, मी त्या आज या ठिकाणी आपल्या राष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे प्रदेश अध्यक्ष प्रणय भाऊ खुणे यांच्यासोबत या ठिकाणी आलेलो आहो. मी या ठिकाणी प्रणय भाऊ खुणे यांना विचारतो की खरोखरच या रस्त्याच्या बाबत आपण काय म्हणाल किंवा आपल्याला काय वाटतं एकनसूर ते सुरगाव रस्त्याच्या बाबत?
एकनसूर हे एटापल्ली तालुक्यातील सर्वात दुर्गम गाव, नक्षलग्रस्त एरिया. देश स्वतंत्र होऊन पंच्याहत्तर वर्ष झाले, परंतु पंच्याहत्तर वर्षापासून जे माणसाच्या मूलभूत सोयीसुविधा असतात, अन्न, वस्त्र, निवारा, त्याचप्रमाणे गडचिरोली जिल्ह्याची चौथी गरज ही रस्ता आहे. जर रस्ता झाला तर कनेक्टिव्हिटी वाढेल, लोकांचा येण्या जाण्याचा साधन वाढेल, आरोग्याच्या सुविधा पोहोचवतील, शिक्षणाची सुविधा पोहोचेल. परंतु मला खेदाने बोलावं लागते की गडचिरोली जिल्ह्यामध्ये पंच्याहत्तर वर्षापासून सदर रस्ता अडखळीत पडलेला आहे, बंद आहे. तरी माझी राज्य शासनाला आणि केंद्र शासनाला असं विनंती आहे की एकनसूर हे एटापल्ली तालुक्यातील दुर्गम गाव आणि सुरगाव हे मुलचेरा तालुक्यातील दुर्गम गाव, म्हणजे दोन्ही तालुक्याला जोडणारा हा रस्ता शासनानं लवकरात लवकर मंजूर करण्यात यावा आणि एकनसूर वासियांना आणि सुरगाव वासियांना न्याय देण्यात यावा एवढं.
या ठिकाणी सध्या एकनसूर ते सुरगाव क्षेत्रातील अनेक नागरिक सुद्धा उपस्थित आहेत. कोण बोलणार आहे आपल्यापैकी या रस्त्याबाबत काय बोलायचं आहे सांगा जरा.
तर या ठिकाणी मी एकनसूर ते सुरगाव क्षेत्रातील नागरिक हे या ठिकाणी उपस्थित आहे. काय नाव तुमचं?
भास्कर.
भास्कर. भास्करजी हे या ठिकाणी सांगत आहेत या रस्त्याबाबत, तुम्हाला काय सांगायचं आहे?
आपल्याला काही सांगायचं नाही. तर आपण इथं एटापल्ली तालुका आपल्या इकडे गिरते आणि सुरगाव हा मुलचेरा तालुका आहे.
मुलचेरा
तर इथून बीचात एकनसुरा सुरगाव बीचात एक रस्ता आहे, तिथं नाली नाही ना काही नाही. पुरा पाणी गिनी आला तर आपल्याला जायला परेशान होणं होते. आणि याच्या आपला पुलिया गिलिया बांधून आपला रस्ता लवकर मंजूर करत यावी आणि ही शासनाला विनंती
ही शासनाला विनंती.
एकनसूर ते सुरगाव रस्ता, एकनसूर ते सुरगाव रस्ता, एकनसूर ते सुरगाव रस्ता हा झालाच पाहिजे, ही राज्य शासनाकडे मागणी आहे.
आहे.
आणि सर्वांचे खूप खूप धन्यवाद. राष्ट्रीय मानवाधिकार संघटनेनं या ठिकाणी या गावाला भेट दिलेली आहे. डॉक्टर प्रणयजी खुणे साहेब हे या ठिकाणी स्वतः प्रत्यक्ष एकनसूर ते सुरगाव येथील नागरिकांना त्यांनी भेट दिलेली आहे आणि या ठिकाणी सर्व नागरिकांच्या वतीनं त्यांनी एक मागणी केलेली आहे की एकनसूर ते सुरगाव रस्ता हा लवकरात लवकर राज्य सरकारनं करावा अशी त्यांची मागणी आहे. आणि सर्व गावकऱ्यांना खूप खूप धन्यवाद. धन्यवाद. Thank you.